काय 50 वर्ष वयानंतर तुमचं Stronger, Harder आणि Longer चालू शकतं? त्याचं उत्तर आहे येस, होऊ शकतं. पण लोकांचे अनेक प्रॉब्लेम्स आहे ज्यामुळे त्यांच्यातली मजा चालली गेली आहे आणि 25 वर्ष वयामध्ये जी मजा आहे ती मजा 50मध्ये काही येत नाही. एकतर डायबिटीज आहे, ब्लड प्रेशर आहे, वजन खूप वाढलेलं आहे, फॅट वाढलेलं आहे, जॉईंट पेन्स आहेत, स्ट्रेस खूप आहे, आर्थिक विवंचना आहे, बायकोशी पटत नाही, डिप्रेशन आहे, sex हॉर्मोन्स कमी झाले आहेत, असे अनेक कारणं होऊ शकतात. पण आपल्याला कारणाच्या खोलात न जाता आपल्याला पाहायचं आहे किंवा ट्रीटमेंट काय करता येईल. तर ट्रीटमेंट नंबर 1 जे आहे ते आहे स्मोकिंग, अल्कोहोल आणि गोड बंद करणे. हे तिन्ही जर बंद केलं, स्मोकिंग, अल्कोहोल आणि गोड, त्याने खूप चांगला फायदा होईल, ब्लड सर्क्युलेशन खूप चांगलं होईल, टाईटनेसमध्ये खूप फायदा होईल. नंबर 1. नंबर 2, व्यायाम. 40 मिनिटाचा fast walk, meditation, self hypnosis, योगासनं हे रेग्युलरली करणं आवश्यक आहे. कमीत कमी 1 तास याच्यामध्ये द्या. 24 तासापैकी 1 तास फिजिकल फिटनेस आणि मेंटल फिटनेस. नंबर 3, औषधं. औषधांमध्ये सिल्डेनाफिल, टाडालाफिल आहेतच, पण ते फक्त तेवढी न घेता त्यांना त्याच्याबरोबर जर आपण डेपॉक्सिटिन म्हणजे SSRI ग्रुपचे औषध टाकलीत, सर्ट्रालिन, एसिटालोप्राम, पॅरॉक्सिटिन, डेपॉक्सिटिन मिक्स केली, त्याने खूप फायदा होतो. त्याचबरोबर लोकल जेल लावा, प्रायलोकेन, लायडोकेन सारख्या जे जेल आहेत तर त्यांनी लवकर पडत नाही. नंबर 4, शॉकवे थेरपी पेनिसला द्यायची. शॉकवे मशीन आहे माझ्याकडे, ते आम्ही देतो आणि त्याच्यामुळे होतं काय की रक्तप्रवाह वाढतो आणि टिश्यू जे आहेत त्या टिश्यू रिजनरेट होतात, नव्याने तयार होतात. Number 5, couple bonding, open communication. आपसातले मतभेद, हेवेदावे, भांडणं, तंटे हे बंद व्हायला पाहिजेत. काय होतं की खूप डिमांडिंग जर पत्नी असेल, खूप किरकिरी पत्नी असेल, डिमांडिंग आहे, डिमांडिंग म्हणजे सेक्सबद्दल डिमांडिंग, त्यांनीच खूप टेन्शन येतं आणि त्याच्यामुळे खूप स्ट्रेस येतो आणि ताठरता निघून जाते. बायकांनी कधी पण खूप डिमांडिंग राहू नये. माझ्याकडे कालच एक जण आला होता, तर त्याला बाहेर जमतं गर्लफ्रेंडबरोबर, बायकोबरोबर जमून नाही राहिलं. गर्लफ्रेंडबरोबर काहीच प्रॉब्लेम नाही, पत्नीला परेशान आहे, ती खूप डिमांडिंग आहे, त्याच्यामुळे आणखीन टेन्शन येतं. तिने फोन लावून माझ्या संपर्क करून त्याला बोलायला लावला. आता हा काय सांगतो तिच्यासमोर की मला बाहेर जमतं म्हणून. नंतर फोन करून त्याने मला सांगितलं. आपसातले मतभेद, हेवेदावे, भांडणं, तंटे, प्रेम हे तपासावं लागेल. 45-50 वर्ष वयानंतर जरी कमी झालं, इंटरेस्ट कमी आहे, ताकद कमी आहे, तरी पण 25ची मजा घेणं आपल्या हातामध्ये आहे. आपल्याला आवडलं तर जरूर लोकांना शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you very much.